तर विषय असा चाललाय की आपण इथं कशासाठी आलोय? तर आपण इथं काहीतरी शिकायला आलोय. मध्येच काही अडवून वेडेवाकडे प्रश्न कृपया विचारा. काय शिकायला आलोय आपण? गणित शिकायला आलोय का? इंग्लिश शिकायला आलोय का? गुजराती शिकायला आलोय का? भूगोल, इतिहास, काय शिकायला आलोय? तर मला इथं मी मी माझ्याबद्दल आजचं बोलतोय. मी आत्ता इथं काय शिकायला आलोय? तर मला तुमच्याकडे बघितल्यानंतर असं शिकायला मिळतंय आज की आता जर मी लावली तर मला असंच इथं बसायला लागणार. परत असेच दोन महिने या दरवाजाच्या आड स्वतःला कोंडून घ्यायला लागणार. मग काय शिकायला आलाय? तर चारू, आपण इथं असं शिकायला आलोय की आता मी दारू पिण्याची माझी लायकी घालवून बसलेला माणूस आहे. बरोबर बोलतोय का मी? आपल्याला दारूवरती विजय मिळवता आलेला नाहीये. बरोबर बोलतोय का रे? आपण सगळेजण दारू पुढे पडवळ हाल हारलेले लोक इथं सगळे एकत्र जमलेलो आहे. दारूंनी लय मारली. काय गेलं रे दारूत? मगाशी म्हणलं त्याप्रमाणे सगळ्यात पहिलं काय गेलं असेल संदीप? काळ गेला. We could not march with the time. हां, नाही नाही, पण म्हणजे मी मा ॲक्च्युली म्हणजे मी खूप प्रगती केली होती. अरे होती ती प्रगती केली होती, त्याचं काय करतो तू आत्ता? हे शिकायला आलोय आपण आत्ता इथं. प्रगती झाली करून.
आज काय त्याचं आहे? काल खाल्लेलं पोटात राहत नाही, सकाळी टाकून येतो बेटे. बरोबर बोलतोय ना मी? मग कमवलं, हे केलं, वो केलं, त्याचा काय संबंध आहे का? इथं कशाला बोलतो? आज सकाळचं काय बोल, आजचा दिवस कसा गेला तुझा बोल, आज काय शिकला बोल. असा विचार करायला आपण इथं शिकायला आलेलो आहोत. मग आता आपल्याला अनेक प्रश्न असतात. मग आता पुढं काय? पहिला प्रश्न असतो, इथनं बाहेर पडल्यानंतर मी पिणार नाही हे कशावरून? नाही का? तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. प्यायची तर पित राहा, नसेल प्यायची तर येत राहा. बरोबर बोलतोय का हेमंतराव मी? दारू सगळ्यांना शिकवते, आपल्यालाही शिकवलेलं आहे. मला तर शिकवलं बुवा. आता अजून शिकायचंय का दारूकडनं? तर नाही, मला नाही शिकायचं. मग काय आता करायचं? तर मी सेफ झोनमध्ये राहायचं. सेफ झोनमध्ये कसं राहायचं? नाही पण आता मी ठरवलंच आहे ना सेफ झोनमध्ये राहायचं. अरे ठरवून कुठं काय होतं का बेटे? इथं ठेवलेला हा पाण्याचा ग्लास सुद्धा मी उचलून तोंडाला लावीन तेव्हा माझ्या नरड्यातनं पाणी खाली जाईल. Action speaks louder than words. Mohan, तू बोलतो कसा त्यापेक्षा तू वागतो कसा त्याचं फळ तुला मिळणार रे. त्यामुळे ठरवा फिरवायच्या भानगडीत काय पडायचं नाही, वागायला सुरुवात करायची. आणि त्याची बेसलाईन आहे ती म्हणजे व्यसनमुक्त मित्रांच्यात वावरायचं. का व्यसनमुक्त मित्रांच्यात वावरायचं? मी तिथं रमतो.
व्यसनमुक्त मित्रांच्या गप्पांमध्ये मी रमतो. तिथं गेलं की मला कळतं हे सुद्धा मायासारखेच होते आणि मला माझा आता सुधारायला बराच वाव आहे. And I am grateful for giving me an opportunity. कारण अजून हे बघा, आपल्यातल्या कोणालाही आपण कधी मरणार आहे हे माहीत नाही. बॅरलने दारू प्यायलो आपण, प्यायला घरी म्हणजे अशा काय नाईन्ट्या पिऊन आणि दोन पाच क्वार्टर पिऊन आपण इथं आलेलो नाही. एवढी दारू पिऊन आपण मेलो नाही त्याच्या आईला, तर न पिता मरणार आहे का? नाही मरणार आहे. मग आता इथनं बाहेर पडल्यानंतर first priority is to be given to न पिणे. आज सकाळपासनं सगळ्यात महत्त्वाचं काय झालंय तर मी लावलेली नाही असं प्रत्येकाने म्हणायचं. दिवसातनं एकदा तरी हे आलं पाहिजे मनात वाक्य, नाही तर माकड रे. परत आपलं त्या कोपऱ्यात बसायचं गुडघ्यात माना घालून, आणि परत मी आपला मी किती बिचारा, नको घड्याळाकडे बघू. आयुष्यात खूप तास गेलेत वाया आपले. मी असं बोलतोय की आपण सगळे आयुष्यात मागं पडलेली माणसं आहोत. आता सगळ्यांच्या पुढं जाणं आपल्याला जमणार नाहीये, नक्की नाही जमणार आहे, कारण ते गेले पुढं, कित्येक किलोमीटर पुढे गेले ते लोक. Because they marched with the time. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मिळालेल्या सर्व संध्यांचं सोनं केलं. आपण घरातलं सोनं विकलं नाही विकलं. जर कोणाच्या मनात असेल मी नाही विकलं, तर एक तर तुला सापडलं नसेल किंवा अजूनपर्यंत विकलेलं नाही आहे. ते विकायला लागतंच.
चुकीच्या दिशेने प्रवास केला, एकदा दिशा चुकली ना, दिशा चुकली की सगळं डेस्टिनेशनला तुम्ही कधी पोचूच शकत नाही. आता परत आत्ता आपण अशा तिवाठ्यावर उभे आहोत की जिथं परत आपल्याला दिशा सापडतीये. करेक्ट दिशेने मार्गक्रमणा करायचा चॉईस आता दिलेला आहे आपल्याला. आणि मार्गक्रमणा करायची असेल, आता मी ठरवलंच आहे की गपे, ठरवून कुठे मार्गक्रमणा होती का येडे? एक दिवसाच्या हिशेबाने पावलं टाकायला सुरुवात करायची. असे काय अडचणी असतात रे आपल्या आयुष्यात. नोकरी नाही मिळत, हात पसरायचे, मला नोकरी द्या हो. लोक नोकरी द्यायला तयार असतात. मला उगीचच माझं स्टँडर्ड, माझं कॅलिबर, माझं स्टेटस, माझी कपॅसिटी, माझी कॅपॅबिलिटी हे सगळं आड येतं मी मिळवायला गेलेल्या नोकरीच्या समोर. कुठं आपल्याला आयुष्यभर घासायचे त्याच्याकडं. आत्ता मला पडेल ते काम करतो मी. जरा पाया पक्का झाला की मी चल, अरे रनवेवरनं धावणार विमान आहे आपण. म्हणजे एकदा टेक ऑफ घेतला ना की झालं. आपल्याला म्हणजे त्या रॉकेटसारखं पाहिजे. हा उभं आम्ही उडणार, डोणाखाली किती का मोठा जाळ निघना. नाही नाही म्हणजे खरं आहे, तू रॉकेट आहे का बेटे? नाही आहे. तू किरकोळमध्ये कुठलं तरी इंडिगोची फ्लाईट आहे. हा गोष्ट अशी चालली आहे, आपल्याला आपली अवकात कळली पाहिजे. एकदा एक मी तर तीन आठवडेच नोकरी केली त्या वीस रुपयावर, वीस रुपये रोजावर मी काम केलं. मला कळलं माझी लायकी दारूंनी माझी वीस रुपये करून ठेवली आहे. तिथनं मला देवाने पुढची संधी दिली. पुढं मी चांगले पैसे मिळवले आयुष्यात, चांगली कामं केली आणि वेगवेगळ्या क्षेत्रात कामं केली मी. आपल्यातला प्रत्येकजण बोलबच्चन असतो, आपण वर्कोलिक असतो, कामाला राक्षस आहो आपण, काम केल्यावर पैसे मिळतात. म्हणून मी म्हणतो की पैसे मिळवणं हा प्रॉब्लेमच नाही आहे. इतर ज्या आसक्ती आपल्याला चिकटल्या आहेत ना, म्हणजे दारू ही एकच आसक्ती नाही आहे आपल्या डोक्यात. खोटा मोठेपणा आहे, प्रतिष्ठा आहे, सेक्स आहे. नको ती गाढवं अंगावर घ्यायची. सरळ चाल ना बेटे. नाही पण आता मी ठरवलंच आहे. गप्पे ठरवतो कसला, फक्त आजचा दिवस सरळ चालायचं. मग कसं चालणार मी? सरळ चालणाऱ्या मित्रांच्यात वावर म्हणजे सरळ चालशील. मी तेच केलं. मी खरंच वेडं वाकडं नाही वागत. मला काय इच्छा नाही का झाल्या वागायच्या? मला सावध करणारे मित्र माझ्या आजूबाजूला होते. हे म्हणे, अहो मी गेलो ना पत्ते खेळायला एक दिवशी, असंच इझी मनी पाहिजे, दारू थांबली, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. इकडे म्हणले तुला नो प्रॉब्लेम वाटते ना, हाच तुझा मेन प्रॉब्लेम आहे. असं सांगून मला सावध करणारी माणसं भेटली. कधी भेटली? माझ्या घरी नाही आले, मला जरूर आहे म्हणून मी त्या कळपात जाऊन वावरायला लागलो. मग ते लोक मला सावध करत राहिले. जीवन बदलतं मित्रांनो, जशी संगत तशी पंगत. प्रत्येकाची पैसे मिळवण्याची कपॅसिटी ठराविक असते. पण एक मात्र आत्ता शेअरिंग थांबवायच्या आधी सांगतो, पैसे म्हणजे सर्वस्व मानू नका. पैशाने मिळणाऱ्या आनंदापेक्षा अनेक पटीने जास्त मोठे आनंद आता तुमच्यासाठी वाट बघत आहेत. ते कोणकोणते? ते ज्यांनी अनुभवलेलं आहे त्यांचे अनुभव ऐकत राहिलात तर कळतं जीवन बदलतंय. आणि झाली की रे पिऊन आता इतकी वर्ष, हा सगळं झालं, काही राहिलं नाही आयुष्यात. त्यामुळे आता प्रत्येकाने माझं एक वाक्य आजचं नक्की लक्षात ठेवा.
ह्याच्या पुढे तुमच्यातल्या प्रत्येकाच्या आयुष्यात, ऐकतोय खरी, सगळं चांगलंच घडणार आहे हेमंतराव. कारण वाईट होण्यासारखं काय राहिलंच नाहीये. याच्याहून काय वाईट व्हायचंय त्याच्या आईला? त्या नाईन्टीच्या नादाला लागला बेट्या आणि रिहॅबमध्ये येऊन पडला, याच्याहून काय वाईट असू शकतं? मी थांबतो. मला प्रार्थना म्हणायला मदत करा.